प्रामाणिक शिवसैनिक हा आज देखील शिवसेनेबरोबर आहे. मी निवडणुकांवरती फारसं बोलणार नाही. माझी कार्यकर्त्यांना विनंती आहे, अचानकपणाने 4-5 दिवसापूर्वी आमच्याकडे हा कार्यक्रम आला. आपल्या सगळ्यांना जाणीव असेल, लोकसभेच्या निवडणुका कोणत्याही क्षणी जाहीर होऊ शकतात. गावगाव आपल्या सगळ्यांना जाणीव आहे की शिवसेनेच्या शाखा आपल्या कार्यरत आहेत, पण त्या पद्धतीने आपण बूथ प्रमुख, शाखा प्रमुख जे काही मंडळी दुसरीकडे गेले असतील त्यांच्याशिवाय आपल्याला नव्याने जे काही कार्यकर्ते तयार झालेले आहेत त्यांची यादी कृपा करून आपला विभाग प्रमुख, उपविभाग प्रमुख, तालुका प्रमुख आणि जिल्हा प्रमुखांच्या मार्फत खरं तर आपली यादी आमच्याकडे येणं आवश्यक आहे. शेवटी शिवसेनेचा बूथ प्रमुख हा आपल्या संघटनेतला खडा आहे. आदरणीय मिर्लेकर साहेब त्या बाबतीत सांगतील, पण माझी आपल्याला विनंती आहे, शिवसेनेची जी संघटनेची आपली रचना आहे त्या रचनेमध्ये कुठेही खंड पडलेला नाही, पण आपण थोडेसे निस्तेज झाल्यासारखे आहोत. माझ्या
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच विघ्नहर टाइम्स. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.